हॅलो बाळांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण जाणून घेणार आहोत Atom विषयी माहिती, बरोबर नाही? या वर्डला लोकांनी खूप बदनाम केलं Atom, बरोबर नाही? चालताना बोलताना, परंतु तसं नाहीये बाळा. Take take respect, give respect, बरोबर नाही? स्त्रियांना आता दिलाच पाहिजे. तर Atom विषयी जर माहिती जाणून घ्यायची असेल तर मला काय माहित असणं आवश्यक आहे माहिती आहे का? Matter, बरोबर नाही? आणि what is a matter? तुम्हाला जे माहिती ते बोलत नाही मी, तुम्हाला सगळ्या दुनियाचे मॅटर माहिती, बरोबर नाही? मग त्याने त्याच्या घरामध्ये काय चालू आहे, याच्या घरामध्ये काय चालू आहे, त्याबद्दल मॅटर बोलत नाहीये. तुम्हाला त्या मॅटरने जिंदगीचं वाटोळं होतं. मी तुम्हाला मुलांना ऑलवेज सांगतो, तूने मुझको देखा, मैंने तुझको देखा, जिंदगी का वाटोळा किया, बरोबर नाही? उससे वाटोळा होता बाळा, त्या गोष्टीने वाटोळा होतं. जर सरांना म्हणजे जर सरचं खोटं वाटत असेल तर एक्सपिरियन्स व्यक्तींना भेटा, नंतर बोला की ते मॅटर बद्दल बोलत नाहीये. What is a matter? Matter is anything, बरोबर नाही? कुठली thing? Anything. Matter is anything that have a mass and occupy space. की अशी गोष्ट ज्याला काय ज्याला काय मास आहे आणि तिला अजून काय, ती काय ऑक्युपाय स्पेस करणार आहे, बरोबर नाही? हा पावडरचा डबा, बरोबर नाही? पावडरचा डबा काय मास मॅटर आहे का? ऑफकोर्स, बरोबर नाही? आणि याला काय मास आहे का? हो, बरोबर नाही? आणि त्याला काय स्पेस पण सुद्धा ऑक्युपाय करू शकतो का? ऑफकोर्स, हो. दुसरं एक्झाम्पल, बरोबर नाही? तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाची का गाडी बघितली का? लालपरी, कुठली परी? लालपरी. आणि लालपरीमध्ये जात असताना सध्या शासनाने काय केलंय, फिफ्टी पर्सेंट स्त्रियांना काय तिकीट कमी. मग काय सगळ्यांना सगळ्या गाडीमध्ये काय स्त्रिया स्त्रिया, आणि मुंबईत सुद्धा पुरुषांना जागा देत नाही बसायला, बरोबर नाही? फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. आणि होतं काय मग त्या गाडीमध्ये चालली म्हणून शांताबाई, हसायचं नाहीये, बरोबर नाही? कोण चालली? शांताबाई. शांताबाईचं वजन किती किलो? दीड क्विंटल, एकशे पन्नास किलो, बरोबर नाही? शांताबाई आली ना अशी, बरोबर, ती गाडीमध्ये चालल्यानंतर तुम्हाला माहिती आहे आता दीडशे क्विंटल हे वजन पूर्णपणे लेकरा बाळा बसलेले त्या गाडीमध्ये. जर अचानक जर शांताबाईचा झोक गेला लहान बाळावरती, लहान बाळाचा भुगाच, बरोबर नाही? म्हणजे काय की शांताबाईचं काय मास, बरोबर नाही? शांताबाईला दोन सीट पुरणार का बसायला? नाही, बरोबर नाही? ती काय स्पेस ऑक्युपाय करणार का? ऑफकोर्स, बरोबर नाही? That is called as matter. What is a matter? मग matter is anything that have a mass. मग शांताबाईला मास आहे का? मास म्हणजे का बसायला जाईल का? बरोबर नाही? त्याला मास आहे का? ऑफकोर्स. मास म्हणजे काय की जे काय आपलं वेट आणि मास मध्ये डिफरन्स आहे, तुम्हाला सांगितलं मी तरी, पण त्याला काय वजन आहे का? ऑफकोर्स. तिचं जे वजन that is called as mass. आणि ती काय जी सीट ऑक्युपाय करणार that is called as, और ती जी काही जागा ऑक्युपाय करणार त्याला काय म्हणणार आपण? स्पेस, बरोबर नाही? मग शांताबाईच्या उदाहरणावर तुम्हाला कळालं असेल की what is a matter. तुम्हाला सर शांताबाई मॅटर आहे का? तुम्ही ठरवा.
तर matter is anything that occupies have a mass and space. मग नॉन लिव्हिंग थिंग असेल किंवा लिव्हिंग थिंग असेल त्याच्याबद्दल काही बोललेलं नाही, परंतु जी काही गोष्ट मास किंवा स्पेस ऑक्युपाय करेल त्याला आपण काय म्हणणार आहे? मॅटर. समजतं का नाही बाळा? आणि all matter which is made up from the tiny particles and that is called as atom. समजतं का? म्हणजे जेवढे काही मॅटर्स आहे ना ते कुठल्या गोष्टीपासून बनलेलं आहे? छोट्या छोट्या गोष्टीपासून, आणि that is called as atom. मग या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात पहिली कर्तबगारी किंवा सगळ्यात बाजी पहिल्यांदा कोणी मारली? महर्षी कणाद. कुठले कणाद? महर्षी कणाद, भारतीय, बरोबर की नाही? त्यांनी सांगितलं smallest particle that is called as a कण. त्यांनी काय सांगितलं बघा की जगामधल्या जेव्हा काही सगळ्या गोष्टी जेवढे काही मॅटर्स आहे, दगड असेल, जे पत्थर, पर्वत वगैरे सगळे जे काय असेल ते, हे सगळे काय छोट्या छोट्या गोष्टीपासून बनलेलं आहे. आणि त्यांनी त्याला नाव काय दिलं? कण. बरोबर नाही? भारतीय भाषेमध्ये नाव काय दिलं? कण. Smallest particle that is called as कण. हे कोणाच्या मतानुसार? महर्षी कणादानुसार. बुंदीचा लाडू बघितलाय का? हा, खाता ना तुम्ही? तर बुंदीचा लाडूचा एक एक कण म्हणजे काय? म्हणजे बुंदीचा लाडू कसा बनणार? एका एका कणापासून. आणि एक कण मिळून काय बनणार? बुंदीचा लाडू. तेच तर सांगितलं त्यांनी. त्याच्यानंतर कोण येतोय? डेमोक्रेशस. डेमोक्रेशनने काय सांगितलंय? All matters made from the smallest particle that is called as atomos. कुठला मोस? ॲटमोस. मोमोज का नाही, बरोबर नाही? त्याने सांगितलंय सगळे जे काही पार्ट जे काही मॅटर्स आहेत ते छोट्या छोट्या कणापासून बनलेले बाळा. त्या कणाचं नाव काय दिलं त्यांनी? ॲटोमोस. जो काही इंडिव्हिज्युअल पार्टिकल असेल त्याला आपण कट करू शकतो का? नाहीये, बरोबर नाही? तुम्ही जर बघितलं असेल हा पावडरचा डबा आहे, बरोबर नाही? हे पावडर आहे, याच्यामध्ये काय छोटे छोटे कण आहे ऑफकोर्स, आणि जो सगळ्यात छोटासा कण आहे मी त्याला कट करू शकतो का? नाहीये. आणि त्याला नाव काय दिलं त्यांनी? ॲटोमोस. कोणचा मोस? ॲटोमोस. कोणी? मी नाही, डेमोक्रेशियस नाही. नंतर कोण येतो? दीडशे डाल्टन. कुठला टन? डाल्टन. डाल्टनने काय सांगितले? All matter all matter which is made from the tiny particles that is called as atom. तर हे जर नाव दिलंय ॲटम, सगळ्यात पहिल्यांदा कोणी दिलं? डाल्टनने दिलं बघा. त्याला कण नाव कोणी दिलं? महर्षी कणाद. डेमोक्रेसीने काय म्हणलंय? ॲटोमोस. आणि डाल्टनने काय नाव दिलं? ॲटम. लोक म्हणत होते सगळ्यात छोटी गोष्ट काय? ॲटम. तुमच्या मनामध्ये पण हाच क्वेश्चन येतो ना, सगळ्यात छोटी गोष्ट काय? ॲटम? नो. सध्याच्या घडीला जर बघितलं सगळ्यात छोटी गोष्ट काय? प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन. पिल्ले नल्ले इल्ले सांगेल एखाद्या स्लाइडमध्ये. Proton, neutron and electron that is the smallest part, smallest thing in the world. समजतं का? अरे यस नो, समजलं का नाही बाळा?